आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या अध्यक्षा ॲड निशा शिवकर यांच्याकडून मार्च महिन्याच्या मानधनाबाबतची मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रत्नागिरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन मिळाले नसल्याने गैरसोय होत आहे. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या अध्यक्षा ॲड निशा शिवकर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्याचे मार्च महिन्याचे मानधन त्वरित जमा करा अशी मागणी केली आहे. सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यावर विविध कामे लादत आहे. निवडणूक, प्रशिक्षण, आरोग्याची कामे सोपवली जातात, परंतु अल्प मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मानधन वेळेवर देण्याची जबाबदारी मात्र टाळत आहे. सणासुदीच्या दिवसात मानधन नसल्यामुळे सण साजरे करणे या कर्मचाऱ्यांना मुश्किल झाले आहे. कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. एकीकडे बेटी बचाव बेटी पढाओ घोषणा द्यायची, मात्र महिला व बालकल्याण क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना, कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन द्यायचे नाही. या विसंगतीकडे ॲड निशा शिवकर यांनी लक्ष वेधले आहे. प्रचंड उन्हाळा, पाणी टंचाई आणि उपासमारीच्या चक्रात अडकलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर शासनाच्या उदासीनतेचे अंगणवाडी कर्मचारी सभेने निषेध केला आहे. तसेच त्वरित मानधन जमा करा अशी मागणी सरचिटणीस कमल परुळेकर, कार्याध्यक्ष कृष्णा भानारकर, उपाध्यक्ष नितीन पवार यांनी केली आहे.